खरंच स्पष्टपणे श्री जय गोयच्या बाजूने आणि आमचे एकवीसशे एकवीस फरकाने निवडून येतील मला आनंद आहे सर्व सभासनी योग्य निर्णय घेतलेला आहे आणि छत्रपती या सभासणी पुन्हा एकदा सिद्ध केलं की छत्रपती या सभास्याला शोध तो करणे मनास प्रेम करतो किती वाजेपर्यंत निकाला थोडस मतपत्रिका गोळा करणे पुण्याचे गटे बांधणे हे थोडीशी वेळगाव प्रक्रिया आहे त्यात प्रशासनाचा काही दोष नाही मला वाटतं बारा एक तरी वाजते ते सगळं व्हायचं साधारणपणे किती मतांनी तुम्हाला विजय अपेक्षित आहे असं वाटतं पाच ते साडेपाच निश्चितपणे निवडून जायचं वाटतं या निवडणुकीत कुठले मुद्दे प्रभाव ठरले की जे मतदारांसाठी कारण स्वतःहून मतदार बाहेर पडलेत पंच्याहत्तर टक्के म्हणजे विक्रमी मतदान झाले तर याला कुठले मुद्दे कारणीभूत ठरले असं तुम्हाला वाटतं मतदान खूपच चांगलं झालं कारखान्याची आणि एकंदरीत सर्व अडचण पाहून सभासदांनी विश्वास ठेवला आहे अजून दादा आहेत आदरणीय मामा आहेत आणि सर्व कामकाज नीट चांगलं करण्यासाठी हा कारखाना परत उरली अवस्थेत आणण्यासाठी सभासदांनी स्वतः पुढाकार घेतला आणि मला खात्री त्यांची सभासदांची भूमिकाच आम्हाला प्रेरणा देईल आणि हे काम आम्ही एकूणच करू शकणार नाही तर सर्व सभासदांच्या साथ लागेल आणि तो आशीर्वाद आम्हाला निश्चित मिळेल सभासदांनी तुमच्यावर विश्वास ठेवलेला आहे सभासदांचं कशा पद्धतीने आभार मानणार आहे सभासदांचे आभार मानणारा आमचे शब्दच नाही सभासनी ज्या अपेक्षा पूर्ण अपेक्षा सपैसा सभासांच्या त्या पुऱ्या करणे हाच अर्थाने सभाच्या कामाचा मोबदला ठरेल कारण सभासने आता जे दिलं आहे ते भरभरून दिलेलं आहे ते विक्रमी मतदान होणार झालेलं आहे आणि हा जो लीड हा स्वप्रचंड असणार आहे अलीकडच्या काळात इतका मोठा लीड मालण्यास चतुर्दीकरांनी लिशामध्ये मिळालेलं आहे फमुख्यमंत्री अजित पवार असतील दत्तात्रेकर यांच्या नेतृत्वात काही निवडणूक लढवली गेली आता आपल्या बाजूने पुन्हा दखल दिसतोय आभार सेनेचं कुठं आयोजन होणार आहे निश्चितपणे दोघांना विचारून आम्ही वर्षभर ठेवून ते आपल्याला साधारणपणे अध्यक्षपदाची म्हणजे जी तारीख आहे ती किती असेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की छत्रपती कारखान्याची वाहतुकीची करार वगैरे करणं गरजेचं आहे तो सगळा वेळ पाळायचं म्हटलं तर कशा स्वरूपात तुम्ही करणार करता मोजणीची प्रक्रिया चालू उद्यापर्यंत संपेल नंतर मग पुढील प्रक्रिया चालू होईल नंतर संक्रमणाची पहिली मिटिंग बोलत असे अध्यक्ष निवड होईल ही आत्तावरील प्रथा आहे अध्यक्ष उपाध्यक्ष छत्रपती कारखाना सध्या आर्थिक अडचणीमध्ये आहे आपण हा मुद्दा समोर करून कारखाना बाहेर पडू असं अभिवचन दिलं होतं तर त्या अनुषंगाने निवडणुकीतचा निकाल लागल्यानंतर आपल्या पुढं भूमिका काय राहते निश्चितपणे आम्ही सर्व आढावा घेऊ एकंदरीत दिम्� सेकंड लागेल प्रथम आमचं प्राधान्य राहिली येत्या सीझन तोडणी मातोळी करार करणे मशिनरी ओव्हरऑलिंग करणे जे जे आहे ते पाहणे आणि जे जादा दाराचं कर्ज आहे अन्य कारण घ्यावं लागलेले ते कमी दाराचं घेऊन आहे ते कर्ज कसं करता येईल थोडक्यात सर्व बाबतीत फायनान्शियल प्लॅनिंग करून तज्ज्ञांचा सल्ला घेऊन आम्ही सर्व करू अमर खात्री हे सर्व करत असताना छत्रपती पूर्वीची अवस्थेत आल्याशिवाय प्लॅनिंगचा मुद्दा तुम्ही सांगितला तर निवडणूक होण्यापूर्वीच तुम्ही यात भाग घेत आहात आणि सगळी माहिती घेत आहात जसं की अजित पवारांनी स्वतः सांगितलं होतं की या गोष्टीबाबत आम्ही लक्ष घातलं आणि कारखान्याचे काही पैसे वाचले तशा अंगानं काही कामांचं नियोजन तुमचं आहे का चालू आहे तर काही प्रस्ताव आदरणीय दादा जणांची फोन केला एका ठिकाणी पन्नास लाख रुपये फी सांगितली होती ती पण दहा जणांच्यामुळे मॉफ झाली माहिती घेतोय परंतु प्रत्यक्ष अधिकारपद चालू व्हायला किंवा नव्या सुरू व्हायला हे चेअरमन आणि पहिल्या तोपर्यंतूनच असतं कोणत्याही पैशाचा आमिष किंवा इतर कुठली आमिष न दाखवता सभासदांनी स्वतःहून मतदान केले त्याचबरोबर जसं की क्रॉसिंग खूप मोठ्या प्रमाणात होईल असं चर्चा होती पण तसं कुठेही सभासदांनी केलं नाही तुम्ही काय सांगा तसं फारसं कुठं काय झालं नाही कुठं आम्ही कोण दाखव दाखवून दा, गेलं नाही दाखवली गरज पडली नाही मग सांगितलं छत्रपती सभासद हा महाराष्ट्रातला एक वेगळाच आगावेगळा सभासद आहे हा सभासद कारखान्या मला असं प्रेम करतो तसंच नेतं ने, ने त्यांनी कारखान्याची पुढे सुरू केलेली आहे त्यामुळं निश्चितच पुढचं भविष्य मला चांगलं वाटतं आता जे तीन निकाल आले बापू त्याच्यामध्ये बाद मतदारा मतदानाची जी संख्या पाहिली तर जरा थोडी जरा विचार करायला नव्हती तर हे कशामुळे झालं असं म्हणजे एका वेळी ती मतपत्रक दिली गेली सगळी सगळ्या गटायची तर थोडस काय मंडळींचं जमलिंग झालं त्यामुळे ती बाद दिसते असं काही म्हणजे गाणीपूर केलंच काय नाही चुकून ते घडले काहींचे मतपत्रे कोऱ्या पडल्या काहींना लक्षात आणली हे होतं दरवेळी थोडंफार